नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात महाराष्ट्र हवामान लाईव्ह. आज दोन जून दोन हजार पंचवीस. जाणून घेऊया जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत पावसाचा अंदाज. जून महिन्यात सुरुवातीच्या आठवड्यात राज्यात हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी या काळात मशागत व शेतीची प्राथमिक तयारी करून ठेवावी. आठ जूनपासून मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. तेरा ते अठ्ठावीस जून या काळात संपूर्ण राज्यात समाधानकारक पाऊस होईल. त्यामुळे पेरणीसाठी हा कालावधी योग्य ठरेल. पण पंजाब डख म्हणाले की पेरणी करताना जमिनीत एक फूट ओलावा असल्याची खात्री करूनच ती करावी. जुलै महिन्यात राज्यात सर्वदूर समाधानकारक पाऊस होईल. पिकांच्या वाढीसाठी अत्यंत पोषक हवामान राहील. त्यामुळे खरीप पिकांच्या विकासाला चालना मिळेल. ऑगस्ट आणि सप्टेंबर हे दोन महिनेसुद्धा सरासरीपेक्षा अधिक पावसाचे असतील असा डख यांचा अंदाज आहे. सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यांपासून परतीच्या पावसाला सुरुवात होईल. या पावसाचा फायदा रब्बी पिकांना मिळेल. तसेच दोन नोव्हेंबरपासून राज्यात थंडीची चाहूल लागेल अशी माहिती त्यांनी दिली. डख यांनी पेरणीबाबत महत्त्वाचा सल्ला दिला आहे. त्यांनी म्हटले की सध्या पाऊस झाल्यामुळे जमिनीत काही प्रमाणात ओल आहे, पण खरीप पिकांची मुख्य पेरणी तेरा जूननंतर करावी. यावर्षी मान्सून लवकर सक्रिय झाल्यामुळे दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यांवर ओढावणार नाही, ही दिलासादायक बाब त्यांनी दिली आहे.